शिवसेनेच्या शहर उपप्रमुखपदी शेख नजीर. शिंदे गटाच्या शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष शेख नजीर यांची शिवसेना जालना शहर उपप्रमुखपदी निवड करण्यात आली. शिवसेना नेते तथा माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते आज शेख नजीर यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. शहरातील भाग्यनगर येथील माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या दर्शना या निवासस्थानी हा नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाऊसाहेब घुगे, विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, शेख जावेद, जाफर खान, बिलाल सौदागर, युवराज शिरसाट, शेख झिल्लू, शेख आवेज, शेख अजहर, शेख आरेफ, शेख बब्बू, शेख गुड्डू, मोबीन मणियार, विष्णू हिवाळे, सय्यद अनी, सय्यद बशीर, एस डी राज यांची उपस्थिती होती.
जालना शहरामध्ये अ, शहर प्रमुख विष्णू पाचफुले आणि जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामाला सुरुवात झालेली आहे. चौदा प्रभागाचा संपूर्ण दौरा शहर प्रमुखांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये अभिमन्यू असेल किंवा घुगे असतील किंवा शहराचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनी गणेशदादापासून तर सर्व पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगला प्रभाग अ, पूर्णपणे छानून काढलेला आहे. त्यामध्ये अ, नियुक्त करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. विष्णू पाचफुलेने शिफारस केली की नजीर भाईला आपण उपशहर प्रमुख पदावरती घेतलं पाहिजे आणि नजीर हा अत्यंत कर्मठ, सच्चा आणि ताकदीचा आमचा हा कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं की माझ्या भात्यामध्ये अनेक बाण आहेत, त्यातला एक बाण नजीर भाई सुद्धा या ठिकाणी आमच्या भात्यातला बाण आहे आणि अत्यंत कर्मठ असा एक आमचा कार्यकर्ता आहे. अं, खरं तर अगोदरच त्याला हे पद मिळायला पाहिजे होतं, परंतु थोडा उशीर झाला. पण तरी नजीर हा कोणत्या पदाचा मोहताज नाही. नजीर स्वतंत्र अस्तित्व ठेवणारा आमचा हा कार्यकर्ता आहे, लोकसेवा करणारा कार्यकर्ता आहे, लोकांच्या काम करणारा कार्यकर्ता आहे, कर्मठ कार्यकर्ता आहे. त्यामुळं निश्चितपणे या पदाला न्याय नजीर देईल अशा प्रकारचा आशावाद माझ्या मनामध्ये आहे.